प्रश्न असा आहे की सरकार काय काम करत आहे? हे सरकार जनतेने निवडून दिलेलं आहे आणि जनतेचा आम्हाला पाठिंबा आहे आणि जनतेच्या भावनेतून हे सरकार आलं आहे असं देवेंद्र फडणवीस सांगतात, अजित पवार सांगतात, एकनाथ शिंदे सांगतात. पण आपण काल पाहिलं असेल, डोंबिवलीमध्ये पासष्ट इमारतींवर बुलडोझर चालवले, पासष्ट इमारती पक्क्या बांधलेल्या आणि किमान साडेसहा ते सात हजार कुटुंब बेघर झाले, रस्त्यावर आले. यांची जबाबदारी कोणतं सरकार घेणार? त्या भागाचे आमदार रवींद्र चव्हाण आहेत, भाजपचे नेते आहेत, भाजप कार्याध्यक्ष आहेत. साडेसहा हजार लोक बेघर झाली. भले कोर्टाची काही सूचना असतील, पण या साडेसहा हजार कुटुंबांची फसवणूक झालेली आहे. बिल्डरनं खोटे कागदपत्र तयार करून, बनावट कागदपत्र तयार करून, आणि बिल्डर जेव्हा बनावट कागदपत्र तयार करतो तेव्हा त्याला राजकीय आश्रय असतो, राजकीय पाठबळ असतं, त्याने शासकीय यंत्रणा ताब्यात घेतलेली असते आणि म्हणून तो एवढा उंच इमारती उभा करतो आणि खोट्या बनावट कागदपत्राच्या आधारे सामान्य मध्यमवर्गीयांना विकतो. त्या घरांवर त्यांना कर्ज मिळालेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे बँकांनी त्यांची कागदपत्र तपासून त्यांना कर्ज दिलंय. म्हणजे कागदपत्र बनावट आहेत किंवा खरी आहेत. बनावट असतील तर ती बनावट अशा पद्धतीने बनवली की फसवणूक व्हावी. या सरकारला साडेसहा हजार कुटुंब एका क्षणात बेघर होतात, रस्त्यावर येतात, मध्यमवर्गीय कुटुंब डोंबिवलीसारख्या ठिकाणी. याची वेदना होत नाही, याची लाज वाटत नाही. देवेंद्र गौतम अडाणी यांच्या प्रकल्पासाठी, हाऊसिंग प्रकल्पासाठी जेवढी मेहनत करताय तेवढी मेहनत भाजप सरकारनं किंवा जे गृहनिर्माण मंत्री आहेत मुख्यमंत्री, त्यांनी डोंबिवलीतल्या या साडेसहा सात हजार गरिबांवर जर मेहरबानी केली असती तर ही लोक बेघर आणि उद्ध्वस्त झाली नसती. रवींद्र चव्हाण पळून जात आहेत, त्या भागाचे आमदार रवींद्र पवार हे पलायन करतायत. जेव्हा त्यांच्याकडे हे लोक दाद मागायला जात आहेत तेव्हा त्यांना भेट देत नाही, पळून जात आहेत. हा काय प्रकार आहे? या साडेसहा हजार कुटुंब ही जवळजवळ आता मरण पावलेली आहे, रस्त्यावर आहे. तुम्ही मस्साजोगच्या सरपंचाचा विषय घेताय, त्यांना गोळ्या मारून ठार केलं या सरकारनं आणि साडेसहा हजार कुटुंबांना बुलडोजर खाली चिरडून मारलं डोंबिवलीच्या. दोन्ही ठिकाणी मृत्यूच आहे, मरण आहे.
साडेसहा हजार कुटुंबाच्या प्रकरणामध्ये कोण राजीनामा घेणार? जी कुटुंब बेघर झालेली आहेत. संतोष देशमुख प्रकरणामध्ये तुम्ही मुंडेंचा राजीनामा मागताय. रवींद्र चव्हाण त्या भागाचे अनेक वर्ष आमदार आहेत, त्या भागाचे अनेक वर्ष आमदार रवींद्र चव्हाण आहेत ना, मग ते राजीनामा देणार आहेत का? जी साडेसहा हजार कुटुंब रस्त्यावर आली आहेत, बेघर झाली आहे, उद्ध्वस्त झाली आहेत सर्वच बाबतीत, मग तुम्ही रवींद्र चव्हाण आणि त्या गेल्या अनेक वर्षातले तिकडले सत्ताधारी मंत्री त्यांचा राजीनामा घ्या ना. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री अनेक वर्ष कोण आहे ते राजीनामा देणार आहेत. त्या भागाचे खासदार अनेक वर्ष कोण आहेत ते राजीनामा देणार आहेत का? ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे महाराष्ट्रात आणि मुंबईच्या आसपास. मदत कक्ष आहे, त्यांचा स्वतंत्र वॉर रूम आहे, कोऑर्डिनेशन एक रूम त्यांनी केलेला आहे. त्यानंतर ते पालकमंत्री पदावरून त्यांचे वॉर सुरू आहेत. त्यानंतर असे अनेक बाबतीमध्ये म्हणजे ते स्वतःची स्वतंत्र कॅबिनेट घेतात, स्वतःची स्वतंत्र कॅबिनेट घेतात ते आपल्या मंत्र्यांची. त्यानंतर त्यांच्या मंत्र्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्य फडणवीसांचे आदेश फार पाळू नका. अशा प्रकारे जेव्हा आव्हान दिलं जातं, हे आव्हान एकेकाळी मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये निर्माण झालं. समांतर सरकार होतं आणि त्याला आम्ही अंडरवर्ल्ड म्हणायचो. आता हे मंत्रालयामध्ये अंडरवर्ल्ड सुरू आहे ना, समांतर सरकार, पॅरलल गव्हर्नमेंट, हा समांतर सरकार, प्रति सरकार हे जर सुरू असेल तर या राज्याची अवस्था ही अराजक, राजकीय अराजक निर्माण झाल्यासारखी आहे मंत्रालयामध्ये. मंत्रालयामध्ये राजकीय अराजक निर्माण झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे खंबीर मुख्यमंत्री आहेत असं आम्ही मानतो. ते हे मोडून काढणार नसतील तर हे राज्य हे अराजकाच्या खाईत ढकललं जाईल. छप्पन्न सत्तावन्न आमदाराच्या ताकदीवर जे आमदार भाजपने निवडून आणले ईव्हीएमच्या माध्यमातून, त्या ताकदीवर सरकारला आव्हान देण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. आम्हाला काय कोणाविषयी प्रेम नाही वगैरे काय माहिती नाही, पण त्यांनी या राज्यामध्ये वायझड करून टाकलेली आहे. या राज्याची त्यांनी पूर्ण वायझड केलेली आहे. आणि हे वेड्यांचं सरकार आहे, वेड लागले या लोकांना. ही वेड्यांची जत्रा आहे मंत्रालयामध्ये. कोणाचा पायपूस कोणाच्या गळ्यात नाही. मंत्रालयात जाऊन पहा तुम्ही, गोंधळ आहे, शासकीय कार्यालयामध्ये गोंधळ आहे, गृहनिर्माण खात्यामध्ये, म्हाडामध्ये, एस आर ए मध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे. पैसे दिल्याशिवाय सामान्य माणसाची कामं होत नाहीत गृहनिर्माण खात्यामध्ये. मी तुम्हाला दहा उदाहरणं देतो, कारण प्रत्येक अधिकाऱ्याची नेमणूक एस आर ए मध्ये आणि म्हाडामधली ही थेट संबंधित मंत्र्यांना रोकडे पैसे मोजून त्या नेमणुका केल्यामुळे हे अधिकारी सुद्धा लहान लहान कामामध्ये रोज कोट्यवधी रुपयाचा गल्ला जमा करतात आणि संबंधित मंत्र्याला त्या चरणी तो अर्पण करतात. ही माझ्याकडे आजची माहिती आहे. मी लवकरच त्या संदर्भात कोणत्या प्रकल्पामधून किती पैसे घेतले गेले आणि कुठे दिले ही माहिती जाहीर करतो. कुंभस्नानात जाण्यासाठी फडणवीसांनी जरा एक साबण द्यावा, पवित्र अंग घासायला एक साबण द्यावा, बरं का. बघा, तिथे कुंभस्नानात सध्या जे काय चाललेलं आहे, तुम्ही किती धुतलं तरी तुमचं पाप धुवून जाणार नाही या चाळीस आमदारांचं, गद्दारांचं. गंगा ही पवित्र आहे आणि तिनं आपलं पवित्र जपलेलं आहे. तिथे साधू संत आणि पुण्यात्मे जेव्हा जातात, सामान्य माणूस निष्पाप असतो तो जातो तेव्हा त्याला ते पुण्य मिळतं. गद्दार, बेईमान, भ्रष्टाचारी जर त्यांना वाटत असेल की आम्ही जाऊ आणि आम्हाला पुण्य मिळेल, तर तसं नाही आहे ते. आम्हाला गंगेचा इतिहास माहिती आहे. जोगच्या ग्रामस्थांचा आवाज कोणी ऐकणार नाही. हे सरकार मूक आणि बधीर झालेलं आहे. या सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना कोणाला तरी वाचवायचं आहे. त्यांचा जो जुना मित्रपरिवार आहे भाजपा युवा मोर्चामधला, त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवायचं आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा ताबडतोब घ्यायला पाहिजे होता. नैतिकतेच्या मुद्द्यावर आमच्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना नैतिकतेच्या मुद्द्यावरती आम्ही तीन मंत्र्यांना राजीनामे द्यायला लावले. नैतिकतेच्या मुद्द्यावरती आम्ही संजय राठोडचा राजीनामा घेतला होता, ज्या त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये. पण नैतिकता स्वतःमध्ये असायला पाहिजे.